लूटमारीच्या गुन्ह्यातून पंधरा दिवसांपूर्वीच हरसुल जेलमधून सुटलेल्या सराईत आरोपी याने पुन्हा एकदा हेगडेवार हॉस्पिटल ते पंचवटी हॉटेल या पायी मार्गावरील सोळा वर्षीय मुलाला गळ्यात हात टाकत चाकूचा धाक दाखवून बाजूला नेत बळजबरीने खिशामधील रेडमी कंपनीचे दोन मोबाईल घेऊन पळून गेला. याबाबत जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करताच संबंधित आरोपीस दोन तासात जवाहरनगर बीट मार्शलने अटक करीत त्याच्या ताब्यातील एच एफ डिलक्स मोटरसायकल व चार महागडे मोबाईल असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
तर कशाचा आरोपी होते हे, काय घटना होती?
पोलीस स्टेशन जवाहरनगर, छत्रपती संभाजीनगर हद्दीत दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास दोन शाळकरी मुले क्लासवरून घरी जात असताना पंचवटी हॉटेल, हेगडेवार हॉस्पिटल या परिसरामध्ये एका इसमाने त्यांना खांद्यावर हात टाकून गल्लीच्या कोपऱ्यावर घेऊन गेला व त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील दोन मोबाईल हिसकावून घेऊन जबरीनं पळून गेलेला आहे. सदरची घटना त्या मुलांनी त्यांच्या घरच्यांना सांगितल्यानंतर मुलाच्या वडिलाच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याची माहिती मिळताच तात्काळ पोलीस कॉन्स्टेबल गोरे व त्यांची टीम तपासकामी रवाना झाली. त्यांना शिवाजीनगर खडी मशीन परिसरामध्ये एक इसम मोटरसायकलून जोरात पळून जाताना दिसून आला. संशय आल्यामुळे त्याचा पाठलाग करून थोड्या अंतरावर त्याला पकडले असता तो चालवत असलेली मोटरसायकल ही विना नंबरची होती व नमूद इसम हा यापूर्वी सुद्धा जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या एका गुन्ह्यामध्ये अटक असल्याने संशय बळकवला, म्हणून त्याला पंचवटी हॉटेल येथील झालेल्या घटनेच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. म्हणून त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याच्या त्याच्याकडे त्याच्या ताब्यातील गाडीविषयी विचारपूस केली असता ती गाडी सुद्धा चोरीची हेगडेवार हॉस्पिटल येथून चोरी केल्याचे त्यांनी सांगितले. तसेच ज्या गुन्ह्यातील मोबाईल चोरविले त्याची सुद्धा त्यांनी कबुली दिली व त्यांनी गुन्ह्यातील दोन मोबाईल व इतर दोन असे चार मोबाईल काढून दिलेले आहेत. सदर आरोपीस त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव जय सतीश साळवे, वय एकोणीस वर्ष, राहणार बौद्धनगर, गल्ली नंबर एक, छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. या आरोपीवर यापूर्वी सुद्धा एक अशाच प्रकारे चोरीचा लुटमारीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये सुद्धा त्याला अटक करून जेलमध्ये हर्सुल जेलमध्ये पाठवण्यात आले होते. जेलमधून सुटल्यानंतर एक ते दीड महिन्यातच त्यांनी हा पुन्हा अशा प्रकारचे गुन्हे केलेले दिसून आले. आरोपीला ताब्यात घेऊन अटक करून माननीय न्यायालयात हजर केले असता त्याला एक दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आली होती. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन प्रशांत स्वामी साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपूर विभाग श्री मनीष कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक केदारे, A S I Ramesh Jadhav, police हवालदार अनिल भाले व पोलीस अंमलदार मारुती गोरे यांनी उत्कृष्ट प्रकारे केलेले आहे.
सर, हा सराईत गुन्हेगार आहे की याच्यासोबत अजून कोणी आहे?
अं, हा या आरोपीवर यापूर्वी सुद्धा जवाहरनगर पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल असाच लुटमारीचा आणि मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये त्या त्याला अटक करण्यात आलेली होती.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता आहे?
मी पोलीस निरीक्षक सचिन कुंभार, जवाहरनगर पोलीस स्टेशन.